नमस्कार मित्रांनो, ROKH THOK R.BHARATमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची महत्त्वाची बातमी म्हणजे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न मिळवण्यासाठी प्रयत्न करू. आमदार श्री haribhaubagde नाना बोलताना म्हणाले, छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा येथे आमदार haribhaubagde नाना यांच्या विकास निधीतून साकारण्यात आलेले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांचे अनावरण आज माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार haribhaubagde नाना व माननीय श्री अतुलजी सावे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी haribhaubagde नाना यांच्या आयोजन समितीच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचे निवेदन देण्यात आले. यावर haribhaubagde नाना बोलताना म्हणाले की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारताचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार देण्याजोगे निश्चितच मोठे काम आहे. त्या दृष्टीने भविष्यात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारताचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी आयोजन समितीला दिली. तर नामदार अतुलजी सावे यांनी उपस्थितांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जीवनात प्रेरणा घेऊन त्यांच्याप्रमाणे आपण सर्वजण काही अंशी जीवन मार्गक्रमण कराल अशी आशा व्यक्त केली.
महात्मा फुलेंना भारतरत्न मिळावा यासाठी आपल्याकडनं नक्कीच प्रयत्न झाला पाहिजे. धन्यवाद.
सेठ, तुमची मार्केट समिती नाही, द्वारकेश मार्केट समिती आज ते व्यापारी महासंघ.
त्याला ती महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजना केली आणि अकराशे आधारावरती लागू केली आणि आज जवळपास पाच लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत होतं, नंतर सरकारने वाढवलंय, एवढी मदत आधाराला केली जाते. अशा अनेक योजना त्यांच्या नावाने आपण सुरू केल्या, कारण त्यांचं नाव काल कालपर्यंतच्या लोकांना माहिती आहे, परंतु या योजना त्यांच्या नावाने आपण केल्या. दुसरी गोष्ट की आता अतुलजींनी सांगितलं की bhide vada आता तिथं चांगलं स्मारक होणार आहे. आपण जे जे महापुरुष असतील त्या सगळ्यांची स्मारक करायला आपल्या सरकारने अनेक वेळा प्रयत्न केले. मला आठवतं, मी ज्यावेळेला मंत्री होतो त्यावेळेला अण्णासाहेब साठ्यांचे आपण अण्णाभाऊ साठ्यांचं एक स्मारक त्यांच्या वाटेगावाला केलं. मधल्या काळात बाबासाहेब आंबेडकरांचं जिथं शिक्षण घेतलं त्या लंडनच्या इमारतीत, ती इमारतच आपण विकत घेतली महाराष्ट्र सरकारने, केंद्र सरकारने, कारण महाराष्ट्र सरकारला घेता येत नाही. आता महात्मा ज्योतिबा फुलेंना भारतरत्न मिळावा म्हणून मला एक निवेदन दिलंय आणि ती गोष्ट खरी आहे, ते व्हायला पाहिजे. आम्ही सर्व त्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि पुढच्या काळात आशा करू आपण की महात्मा ज्योतिराव फुलेंना या देशाचा सर्वोच्चतम जो पुरस्कार आहे तो भारतरत्न म्हणून त्यांना गौरवलं जावं, अशा प्रकारचा पुरस्कार मिळावा यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले जातील असं मला वाटतं. एकूणच आज खरं म्हणजे ईदचा दिवस आहे, मुस्लिम बांधवाचा सण आहे, त्याच्यानंतर उद्घाटनाचा आनंदाचा क्षण आहे. पण दहीहंडे परिवारात एक दुःखद घटना पण आज घडलेली आहे, काही जण तिकडं गेलेले आहेत. मी आपल्याला एकच सांगेल की या चिकलठाण्याच्या परिसरात किंवा या सगळ्याच मतदारसंघामध्ये आपण खरं म्हणजे जिथं जिथे आपल्या धार्मिक भावना गुंतलेल्या आहेत, जिथे जिथे सामाजिक भावना गुंतलेल्या आहे, जिथे आपली श्रद्धा आहे, जिथे आपली भक्ती आहे, ती सर्व ठिकाणं ही सुस्थितीत असली पाहिजे, चांगली असली पाहिजे, सहजपणे तिथं बसता यावं, तिथं नतमस्तक होता यावं, अशा प्रकारचं काम आपण हे केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी चिकलठाण्यामध्ये सुद्धा आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, उद्घाटन झालं असं जाहीर करतो. म्हणजे वेळ खूप झालाय, अधिक भाषण करण्याची आवश्यकता मला आता वाटत नाही. सर्वांनी इथं आपण माझ्या आधीच्या वक्त्याचे भाषण ऐकले.
या प्रसंगी माजी आमदार डॉक्टर कल्याणराव काळे, भगवान बापू घडामोडे, राजू शिंदे, अनुराधाताई चव्हाण, बापूसाहेब दहीहंडे, पुंडलिकराव अंभोरे, किसन डुबे, गणेशराव दहीहंडे, मदनराव नवपुते, जगन्नाथ रिठे, दीपक खोतकर, संजय चौधरी, चंदन साळवे, सुनील नाडे, रवी कावडे, अमोल नवपुते, मारुती धोत्रे, बळीराम कदम, सुनील जगताप, एल एम पवार, ज्योतिताई नाडे, भागुताई सिरसाट, सरोजताई नवपुते, मुसा पटेल, भागीनाथ नवपुते, मारुती धोत्रे, भाऊसाहेब दहीहंडे स्मारक समितीचे अध्यक्ष बाळू नवपुते, श्री सतीश गाजरे, संजय डोळस, रावसाहेब गाजरे यांच्यासह सर्व स्मारक समितीचे पदाधिकारी, स्मारकासाठी जागा उपलब्ध करून दिलेल्या द्वारकेश मार्केटचे सर्व व्यापारी बंधू व मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ व पंचक्रोशीतील मंडळी उपस्थित होते.